सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा, ओवी क्रमांक चारशे एकतीस. म्हणून जैसा असे तैसया मातेने नोनी धनंजया, वेदो जानो गेला तव तया झालिया शाखा. श्रीकृष्ण काय म्हणतात ते ऐका. अर्जुना, याप्रमाणे माझे स्वरूप अत्यंत सूक्ष्म आहे. मला वेदांनी जाणण्याचा प्रयत्न केला पण त्यांना माझे समग्र ज्ञान प्राप्त झाले नाही. म्हणून त्यांच्या ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद ह्या अर्थवेदच अशा चार शाखा निर्माण झाल्या आहेत. तरी तेही शाखा भेदी मीची जाणीजे त्रिशुद्धी, तैसा पूर्वापारा नदी समुद्रची ठी. मग त्या चार प्रकारच्या शाखांनी मीच जाणला गे गेलो आहे हे त्रिलोकिक सत्य आहे. ज्याप्रमाणे पूर्वेकडून वाहणाऱ्या पश्चिमेकडून वाहणाऱ्या नद्यास समुद्रच एक आश्रयस्थान आहे. आणि महासिद्धापाशी धृतिहारपती शब्देसी, तैसिया सगंधाकाशी वातल हरी. आणि एकमेका द्वितीय ब्रह्मा या सिद्धांताजवळ वेद आपल्या शब्दासह लोपून जातात, त्याप्रमाणे यथोयुक्त वाऱ्यांच्या लहरी आकाशात जिरून जातात. तैसे समस्ती श्रुती जाता ठाके लाजिले से निवांत, ते मीची करी यथावत प्रगटोनिया. हे अर्जुना, ज्याप्रमाणे सर्व श्रुती ब्रह्मांडाला लाजून निवांत बसतात, वेद ज्ञान थांबले जाते आणि त्यावेळी मी सद्गुरूंच्या रूपाने प्रगट होऊन वेदांचा यथायोग अर्थ प्रगट करत असतो. पाठी श्रुती सहित अशेष जगहार पे ते तनिशेष, ते निज ज्ञान ही चोख जाणता मीची. श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, नंतर श्रुतीसह सर्व जगात तेथे लय पावते, ते शुद्ध असे ब्रह्मज्ञान जाणणाराही मीच आहे. तैसे निदेलिया जागीजे, तेव्हा स्वप्नीचे किरणाही दुजे, परी एक तत्वही देखो पाविजे आपलेची. ज्याप्रमाणे झोपलेल्या माणसास जागे केले म्हणजे स्वप्नातील अद्वैत नाहीसे होते होऊन जाते, तसेच त्याला एक एकतत्वही अनुभवास येते. तैसे आपले अद्वैतपण मी जाणतसे तुझे विन, तयाई बोधा कारण जाणता मीची. त्याप्रमाणे अर्जुना, विश्वाच्या उपाधीशिवाय जे माझे ब्रह्मस्वरूप आहे त्याचा बोध होण्यास मीच कारणीभूत आहे व ते ब्रह्मरूपही मीच आहे, असे श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला सांगत आहेत. मग आगी लागली कापुरा नाका जळीन श्वेरा नरा, उरणे नाही वीरा जया परी. हे वीरा, ज्याप्रमाणे कापूर जळून गेल्यावर मागे काही त्याची काजळही राहत नाही आणि अग्निही उरत नाही.
तेवी समूह अविद्या खाय ते जाण ज्ञानही जे बुडोनी जाय, तरी नाही किरणो हे आणि ना साहे असे नाही. त्याचप्रमाणे संपूर्ण अविद्या नाहीसे करणारे हे ज्ञान ते देखील जेव्हा ते का अद्वैत ब्रह्मस्वरूपात बुडून जाते त्यावेळी ते नाही असे म्हणता येत नाही व आहे असेही म्हणता येत नाही. पै विश्व घेऊन गेला मागेसी, तया चोरा ते कवन के गिवसी, ते कोणी एकी दशी ऐसी शुद्ध ते मी. श्रीकृष्ण सांगतात, असे असे पहा की चोर शोधांच्या मार्गासह संपूर्ण विश्वच चोरून घेऊन गेला आहे. त्या चोराला कोणी व कोठे शोधावे? अशी जी एक शुद्ध अवस्था आहे ती मीच आहे. ऐसी जडाजडीत व्याप्ती रूप करिता कैवल्यपती, ठेली निरूपहिती आपुल्या रूपी. याप्रमाणे मोक्षदायक श्रीकृष्णाने आपल्या उपाधिरहित शुद्ध स्वरूपापर्यंत आपणच सर्व दृष्ट अदृश्य विश्वातील सर्व पदार्थात असे व्यापून राहिलो आहेत हे सांग हे अर्जुनाला सांगितले. हे अवघाची बोधू सहसा अर्जुनी उमटला कैसा, ओमीचा चंद्र उदय तैसा रे श्रीर्नाववी. ज्याप्रमाणे आकाशामध्ये चंद्राचा उदय झाला असता ते श्री सागर समुद्र त्यांचे पूर्ण प्रतिबिंब दिसू लागते, त्याचप्रमाणे श्रीकृष्णाने केलेला हा उपदेश अर्जुनाच्या मनात पूर्णपणे भरला होता. का प्रतिभीती चोखटे समोरील चित्र उमटे, तैसा अर्जुने आणि वैकुंठे नांदतसे बोधू. चित्रे काढलेल्या भिंतीच्या समोरील भीत चकचकीत केल्यावर त्यामध्ये ज्याप्रमाणे त्या चित्राचे प्रतिबिंब दिसते, त्याचप्रमाणे वैकुंठपती श्रीकृष्ण त्यांच्या मनातील बोध अर्जुनाच्या अंतःकरणात प्रतिबिंबित केला. तरी बाप वस्तू स्वभावे फावे तव तव गोडी धावे, म्हणून अनुभवासी रावे अर्जुन म्हणे. अर्जुन म्हणाला, हे देवा, अनुभव घेण्यामध्ये श्रेष्ठ असा जो अर्जुन आहे तो श्रीकृष्णाला म्हणाला, धन्य धन्य हे ब्रह्मज्ञान, जी त्यांचे स्वरूप समजू लागलेच त्यांची गोडी वाढतच जाते. जे व्यापकपण बोलता निरुपाधिक तो आता, स्वरूप प्रसंगता बोलिलो देवे. हे महाराज, आपण आपले व्यापकपण सांगता असताना प्रसंगानु प्रसंगानुरूप हे निरुपाधिक स्वरूपांचे वर्णन केले आहे.
ते एक वेळा व्यंगवाने की जो का मज सांगणे, तेथ द्वारकेचा नाथ म्हणे भले केले. तसेच निरुपाधिक स्वरूप एक वेळ पुन्हा मला त्यात काही न्यून न ठेवता सांगा. त्यानंतर द्वारकेधीश श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, हा प्रश्न विचारून भले केले आहेस. पै अर्जुना माही वाडे कोंडे, अखंड बोलो आवडे, परी काय की जे न जोडे पुसते सा. अर्जुन, आम्हाला देखील अध्यात्मासंबंधी बोलत राहावे असे वाटते, परंतु काय करावे, या विषयासंबंधी बोलणारा कोणी भेटतच नाही. आजी मनोरथासी फळ जोडलासी तू केवळ, ते तोंड भरून निखळ आलासी पुसो. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, आमची जी निरुपाधिक स्वरूप वर्णन करण्याची इच्छा ती सफल करणारा तू भेटला आहेस. मग कारण तू अंतर अंतकरणपूर्वक तोंड भरून विचारण्यास प्रवृत्त झाला आहेस, असे श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला म्हणतात. जे अद्वैतावरीही भोगीजे, जे अनुभवीचे तू विरजे, पुसोनी मज माझे देता सिद्धू सुख. जो आनंद अद्वैत स्थिती झाल्या प्राप्त झाल्यानंतर अनुभवावा, त्या सुख संवादाच्या अनुभवाने साधन झाला आहेस. माझ्या कारण माझ्या स्वरूपासंबंधी प्रश्न विचारून तू माझा आनंद पुन्हा दुप्पट केला आहेस. ते सारी सालिया जवळा, दिसे आपण पे आपुला डोळा, तैसा संवादिया तू निर्मळा शिरोमणी. जसा आरसा समोर आल्यावर आपल्या डोळ्यांना आपले स्वरूप दिसते, त्याचप्रमाणे तू शुद्ध अंतकरणाने सुख संवाद करत आहेस, त्यामुळे तुझ्या माझ्यात प्रतिबिंब दिसत आहे अर्जुना. तू आने नोनी पुसावे, मग आम्ही परिसौ बैसावे, तो गा हा पाडू नव्हे सोयरे या. हे प्रेमळ अर्जुना, तुला एखादी गोष्ट कळत नाही म्हणून तू विचारावीस आणि मग तुला उत्तर देण्यासाठी आम्ही तयार व्हावे असा अभिमान येथे नाही. हा अंतकरणाच अंतकरणाचा प्रेमपूर्वक संवाद आहे, असे श्रीकृष्ण भगवान सांगतात. ऐसे म्हणून या लिंगिले, कृपादृष्टी अवलोकिले, मग देव काय बोलिले अर्जुनेसी. असे बोलून श्रीकृष्णाने अर्जुनाला प्रेमाने आलिंगन दिले आणि कृपादृष्टीने त्याच्याकडे पाहिले. मग देव पुन्हा अर्जुनाला काय बोलतात ते श्रवण करा.
पै दोही बोठी एक बोलणे, तोही चरणी एक चालणे, ऐसे पुसणे सांगणे तुझे माझे. श्रीकृष्ण म्हणतात, ज्याप्रमाणे दोन्ही ओठातून एकच बोलणे निघते अथवा दोन्ही पायांनी एकच चालणे असते, तसे तुझे माझे विचारणे व सांगणे दोन्ही एकच आहे, असे श्रीकृष्ण भगवान सांगतात. एव आम्ही तुम्ही येथे देखावे एक अर्थाते, सांगते पुसते येथे दोन्ही एक. देहाच्या उपाधींच्या माझ्या व तुझ्या भेद दिसला असला तरी दोघात एकच तत्व असल्यामुळे सांगणारा व विचारणारा दोघेही एकच आहेत. ऐसा बोलत देवे फुलला मोहे, अर्जुना ते अलंगुनी ठाये, मग बिहाला म्हणे नोहे आवडी हे. अशा रीतीने देवाने मोहाने अर्जुनाला मिठी मारून ते स्तब्ध राहिले. मग बिचकले व म्हणाले, हे ऐक्य प्राप्त करून देणारे प्रेम या रंग रणांगणावर उपयोगी नाही. झाले यक्षुरसांचे ढाळ, तरी कवन देणे की ढाळ, जे संवाद सुखाची रसाळ नाशल स्थिते. श्रीकृष्ण भगवान म्हणतात, उसाच्या रसाच्या पयात ज चव देण्यासाठी मीठ घातले तर ते जसे वाईट होते, त्याप्रमाणे आमच्या सुखा संवादात द्वैत उत्पन्न केले नाही तर आज उमललेले प्रेम उद्या नाहीसे होईल. आधीच मैया काही नरनारायणासी भिन्न नाही, परी आता तिये माझ्या ठाई वेगुह माझा. आम्ही नारायण व अर्जुन हा नर असल्यामुळे आमच्या दोघांची भेद नाही, परंतु आता माझ्या ऐक्य भावांचे प्रगटीकरण योग्य नाही. हे प्रेम माझ्या ठिकाणी विसरून जाऊ दे. या बुद्धी सहसा श्रीकृष्ण म्हणे विरेशा, पैगा तो तुवा कैसा प्रश्न केला. असा विचार करून श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला पुन्हा एकदा म्हणाले, हे वीर अर्जुना, तू कोणत्या विषयासंबंधी प्रश्न केला होतास ते पुन्हा विचार. जो अर्जुन श्रीकृष्ण विरत होता, तो परतून या मागुता, प्रश्नवळीची कथा एको आला. श्रीकृष्णाने दिलेल्या प्रेममय आलिंगनामुळे अर्जुनाची देहबुद्धी संपून तो श्रीकृष्ण स्वरूप रममाण झाला होता. तो पुन्हा आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे ऐकण्यासाठी तो देह बुद्धीवर आला नाही. येत सद्गदे बोले अर्जुने जी जी म्हणितले, निरुपाधिक आपुले रूप सांगा. त्यावेळी अर्जुन सद्गदित कंठाने बोलू लागला, हे देवा, आपण निरुपाधिक रूप सांगा.
येया बोला तो शारंगी तोच सांगावया लागी, उपाधी दोही भागी निरूपित असे. अर्जुनाला ह्या बोलण्याचे शारंग नावांचे धनुष्य धारण करणारे श्रीकृष्ण निरुपाधिक रूपांचे वर्णन करण्याकरिता दोन प्रकारच्या उपाधीने निरूपण करू लागले. पुसलिया निरूपसित उपाधी का सांगेथ, हे कोणाही प्रस्तुत गमे जरी. आता अर्जुनाने निरुपाधिक स्वरूपासंबंधाने प्रश्न केला असता श्रीकृष्ण येथे उपाधी का सांगत आहेत अशी ही अशी जर शंका कोणाच्या मनात येत असेल तर पुढे ऐका. तरी ताकाचे अंश फेडणे, तयाचे नाव लोणी काढणे, चोखाची शुद्धी तोडणे, किडची जेवी. मंथन करून दह्यातून ताकांचा भाग वेगळा काढणे यालाच लोणी काढणे म्हणत असतात. अथवा सुवर्ण शुद्धीसाठी किढाळ झालं ज्याप्रमाणे शोधून वेगळे करावे लागते त्याचप्रमाणे. बाबुळीची सारावी होते तरी पाणी तव असे आईते, अभ्रची जावे गगनते सिद्ध की. पाण्यावर आलेले गोढाळ हाताने दूर केले तर पाणी जसे शुद्ध झाले आहेच, अथवा आकाशातील ढग गेले ते आकाशही स्वतः सिद्ध आहे. वरील कोढ्याची गुंढाळा झाडून केलिया वेगळा, कणू घेता विरगोळा से काही. धान्यावरील कोंढा काढून टाकला तर शुद्ध धान्य हाती घेण्यास काय हरकत आहे असे असे. तैसा उपाधी रहित शेवटू तेथ विचारित, ते कोण ते न पुसत निरुपाधिक. ज्याप्रमाणे स्वरूपातील उपाधी काढली असता सूक्ष्म विचार केला तर ते काही शिल्लक राहते, हे शुद्ध स्वरूप होय, हे कोणास न विचारताही कळले पाहिजे. तैसे न सांगण्यावरी बाळापतीसी रूप करी, बोलनी मालेपणे विवरी अर्चर्चाते. त्याचप्रमाणे सुशील मुलीच्या तिच्या पतीचे नाव विचारल्यावर ते न घेता ती लाजून गप्प राहते, तेव्हा तेच तिचे पतीचे नाव काय समजायचे, त्याप्रमाणे सर्व शब्द तेथे संपून जातात. ते अवर्णनीय असे शुद्ध स्वरूप होय. पै सांगण्यायोगे नव्हे तेथीचे सांगणे से आहे, म्हणून उपाधी लक्ष्मी नाहे बोली जे आधी. स्वरूप साक्षात शब्दाने सांगून येत नाही, म्हणून उपाधींचे वर्णन करणे हेच त्यांचे सांगणे होय. म्हणूनच लक्ष्मीपती श्रीकृष्ण भगवान प्रथम उपाधी सांगतात.
पाढीव्यांची चंद्रसे रेखा निरूपी दावोया शखा दाविजे ते वियोपाधिका बोलिया. शुद्ध प्रीतिपदेंच्या दिवशी आकाशातील चकोर चंद्राची चकोर दाखवण्यासाठी जशी झाडांची फांदी दाखवावी लागते, त्याचप्रमाणे भगवंताचे निरुपाधिक स्वरूप सांगण्यासाठी हे उपाधींचे बोलणे करावे लागते. मग तो म्हणे सव्याशाची पय्ये संसार पाटणीची वस्तू सावी आठाची दुपुरुषी. ज्याप्रमाणे संपूर्ण आकाशामध्ये दिवस आणि रात्र हे दोघे नांदत असतात, त्याचप्रमाणे संसाररूपी राजधानीतील हे दोघेच नांदत आहेत. तैसा अवघीच्या गगनी नांदत दिवो राती दोन्ही, तैसे संसार राजधानी दोन्हीची हे. आणि काही तिजा पुरुष आहे तरी तो या दोहीचे नाम नसाहे, तो उदय लागावे सिखाय दोही ते तया. आणखी एक तिसरा पुरुष आहे, परंतु ते दोघांचे नाव देखील सहन करत नाही. त्याचा उदय झाला असता तो संसाररूपी गावासह ते दोन पुरुषांना खाऊन टाकतो. क्षर अक्षर आणि त्यांच्या पलीकडे उत्तम पुरुषांचे ज्ञान झाल्यास क्षर व अक्षर हे उरत नाही. परी तो तव गोठी असो आदी दोहीचे हे परी असो, तो संसार क्रमावसो आले असती. परंतु त्या तिसऱ्या पुरुषांची गोष्ट राहू दे, प्रारंभी जे ह्या संसार नगरामध्ये राहण्यासाठी आलेले आहेत त्यांच्याविषयी तुला सांगतो, ते तू श्रवण कर. एक आंधळा वेडा पंगू एर सर्वांगे पुरता चांगू, परिग्राम गुणे संगू घडला दोघ. त्यापैकी एक आंधळा वेडा पंगू आहे, दुसरा पुरुष सर्वांगाने परिपूर्ण आहे, पण दोघे एकाच संसाररूपी गावात राहिल्यामुळे त्यांचा संघ जडला आहे. तया एका नाव अक्षरू एरा ते म्हणती अक्षरू, इही दोहीची परिसंसारू कोंदला असे. त्यापैकी एका अक्षर पुरुष म्हणतात आणि दुसऱ्याला अक्षर पुरुष म्हणतात. या दोघांनी सारे संसाररूपी नगर व्यापून टाकले आहे.
आता अक्षरू एक वनू अक्षरी तो लक्षणू हा अभिप्राय संपूर्ण विवचुगा. आता अक्षर पुरुष तो कोण आणि अक्षर पुरुष त्याचे लक्षण काय याचे संपूर्ण विवेचन सांगत आहे. तरी महदहंकारा लागोनिया धनुर्धरा तृणातीचा पांगोरावरी पैगा. हे अर्जुना, महतत्व अहंकाराची कार्यापासून गवताच्या काडीपर्यंत सर्व आहे. जे काही साने थोर चालणे अथवा स्थिर किंबहुना गोचर मन बुद्धी जे. जे काही लहान मोठे स्थावर जंगम आहे किंबहुना तो मन बुद्धीला विषय आहे. जे तुले पाच भौतिकी घडते ते नामरूपा सापडते गुणत्रयाची पडते कामष्टा जे. एवढे म्हणून पंचमहाभूतापासून तयार झालेले झाले आहे नाम व रूप यामध्ये ते सापडले आहे आणि हे सात्विक राजस तामस या तीन गुणांच्या टाकसाळीतून बाहेर पडणारे आहे. भूताकृतीचे नाणे घडत भांगारे जेने काळाशी जू खेळणे जिही कवडा. जरायुक्त अंडज स्वेदज आणि उद्भिज अशी चार प्रकारची ठसांची नाणी ज्या सोन्यापासून निर्माण होते त्या द्रव्याने काळा जुगार खेळता येतो. जाणणीची उपरिते जे जे काही जाणी जेते ते प्रतिक्षणी निमते होनिया. विपरीत ज्ञानाने जे जे काही जाणले जाते अथवा जे जे प्रत्येक क्षणाला उत्पन्न होऊन नाहीसे होते, अरे भ्रांतिरूप अरण्यात शिरून जे सृष्टीरूपी अवयव निर्माण करते, थोडक्यात सांगायचे म्हणजे ज्याला जगत असे नाव आहे. पयष्टधा भिन्न ऐसे जे दाविले प्रकृती मिसे जे क्षेत्रद्वारा छत्तीसे भागी केले. जे सातव्या अध्यायात आठ प्रकारच्या प्रकृतीचे वर्णन करून सांगितले आहे आणि तेराव्या अध्यायात जे क्षेत्र म्हणून त्यांचे छत्तीस भाग करून वर्णन केले आहे. जे मागील सांगू किती आगाताची जे प्रस्तुती वृक्षाकार रूपाकृती निरूपिली. ज्यामधील मागील गोष्टी किती सांगाव्यात आणि त्याच अशा अभ्यासात अध्यायात वृक्षाच्या रूपकाच्या पद्धतीने त्यांचे निरूपण केले आहे.
ते अवघेची साकार कल्पुनी आपणया पुर, झाले तसे सदनासुर चैतन्याची. ते चैतन्य आपल्या नगरामध्ये वास्तव्य करणारा मी पुरुष आहे असे मानून स्थूल सूक्ष्म या रूपाने आपणच या जगात नटलेले आहे. अर्जुना गाया परी साकार कल्पुनी पुरी, आत्मा विस्मृतीची करी निद्रा तेथ. ज्याप्रमाणे सिंह आडात आपले प्रतिबिंब पाहतो, क्रोधा क्रोधायमान होतो आणि मग आवेशाने आढात उडी मारतो. कासलिली असतची असे ओमावरवी ओम बिंबे तैसे, अद्वैत होऊनी तैसे द्वैत घेपे. अथवा आकाशापासून निर्माण होणाऱ्या जलामध्ये जसे आकाशाचे प्रतिबिंब दिसते, तसेच मायेच्या उपाधीमुळे चैतन्य जगदाकार बनतो. अर्जुना गाया परी साकार कल्पुनी पुरी, आत्मा विस्मृतीची करी निद्रा तेथ. हे अर्जुना, याप्रमाणे सृष्टीरूप नगरातील साकार हे हेच आपल्या गावाचे नाव आहे आणि कल्पना करून जीवात्मा आपल्या स्वब्रह्माच्या रूपांच्या विस्मृतीचे स्वस्थ पडून राहतो. पै स्वप्नी शेजार देखीजे, मग पाउडणे जैसे तेथ कीजे, तैसे पुन्हा शयन देखीजे आत्मयाशी. एखाद्या माणसाने स्वप्नामध्ये अंथरूण पाहून ज्यावर निजावे त्याप्रमाणे देहरूपी नगरामध्ये आत्म्याचे शयन कल्पित आहे असे जाणावे. पाठी ती निद्रचे निभरे, मी सुखी दुःखी म्हणत घोरे, अहममतेचे निथोरे ओस नाये साधे. नंतर त्या गाढ निद्रेमुळे ती सुखी आहे, मी दुःखी आहे असे म्हणत तो घोरत राहत असतो. तो मीच माझ्या असे शब्द बडबडीने मोठ्याने बरगळत असतो. हा जनकू हे माता, हा मी गोरहीन पुरता, पुत्र विकता कांता माझे हे ना. ते माझे वडील आहेत, ती माझी आई आहे, मी गोरा आहे, मी काळा आहे, मी पूर्ण आहे, ती निद्रेचे भरे, मी सुखी दुःखामध्ये म्हणत तो घोरत असतो. रामकृष्ण.